नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 6 जानेवारी 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. आज सोयाबीन, ज्वारी, गहू, मूग व तसेच इतर शेतमालाला आज लातूरमध्ये किती बाजारभाव मिळाला? शेतमाल गहू आवक 1 क्विंटल, कमीत कमी 2361 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 3 क्विंटल, जाते पिवळी, कमीत कमी 2251 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक 3 क्विंटल, कमीत कमी 2200, सरसंद्राई 2237, जास्तीत जास्त दर 2275 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल, आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4500, जास्तीत जास्त दर 5000 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 112 क्विंटल, कमीत कमी 4915, सरसंद्राई 5653, जास्तीत जास्त दर 6120 रुपये क्विंटल जाते लाल. शेतमाल मूग जाते लोकल, आवक 6 क्विंटल, कमीत कमी 4500, सरसंद्राई 5371, जास्तीत जास्त दर 6000 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 1 क्विंटल, कमीत कमी 4700 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 3074 क्विंटल, कमीत कमी 7750, सरसंद्राई 8035, जास्तीत जास्त दर 8320 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल, आवक 443 क्विंटल, कमीत कमी 6700, सरसंद्राई 7582, जास्तीत जास्त दर 7921 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 4452 क्विंटल, कमीत कमी 7075, सरसंद्राई 7710, जास्तीत जास्त दर 7970 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 303 क्विंटल, कमीत कमी 7278, सरसंद्राई 7474, जास्तीत जास्त दर 7670 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4200 रुपये क्विंटल जाते लोक. शेतमाल उडीद जाते काळा, आवक 265 क्विंटल, कमीत कमी 4470, सरसंद्राई 5910, जास्तीत जास्त दर 6201 रुपये क्विंटल. करडई जात नंबर 1, आवक 3 क्विंटल, कमीत कमी 5150, सरसंद्राई 5200, जास्तीत जास्त दर 5300 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद, आवक 12 क्विंटल, कमीत कमी 4100, सरसंद्र 4700, जास्तीत जास्त 4800 रुपये क्विंटल. शेतमाल तीळ आवक 3 क्विंटल, कमीत कमी 17,500 रुपये क्विंटल. सोयाबीन आवक 18,585 क्विंटल, कमीत कमी 3768, सरसंद्र 4051, जास्तीत जास्त 4224 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.